काही इश्यू नाही, चला.
मला सनलाईट आला पाहिजे का असं? मी जरा कसं काळा सावळा आहे ना, त्यामुळे मी सुंदर दिसलं पाहिजे आणि तुला ब्लर करून टाकतो ताप.
ऐका ना, मी काय म्हणते,
थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना वटसावित्री पौर्णिमेच्या खूप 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 अशा शुभेच्छा. टिफिन बनवणं आणि घरातली कामं ही आहेतच, त्यासोबत क्लास आहे, 2 वेळा क्लास असतो आपला, दुपारी आणि रात्री, तर ते सगळं मला यावेळी मॅनेज करायचं आहे. या अगोदरपर्यंत कसं होतं की फक्त आपल्याला म्हणजे ब्लॉगच शूट करायचे होते आणि घर सांभाळायचं, पण यावेळेस घरातलं सगळं आवरून ब्लॉगिंग आणि प्लस त्यासोबतच आपले क्लासेस रन करतोय, त्यामुळे थोडंसं ते होईल. आणि त्यात ॲडिशनल या वर्षीच्या वटपौर्णिमेला पिल्लू आहे, तो धिंगाणा, तो गोंधळ आणि तिचं काय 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 चाललेलं असतं ते अजून आहेच. आणि त्यात आम्ही खूप खुश आहोत की ती आमच्या चेहऱ्यावरती किती थकलेलो असलो तरी हास्य आणते, आनंद आणते. आणि गेल्या वर्षी ती पोटात होती आणि तेव्हा आम्ही तिकडे लांबजणाला होते आणि आम्ही जाऊबाई मी वडाला गेलेलो, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला असेल. तर त्या वर्षी अशी होते, या वर्षी अशी आहे. सो एक साडी छानशी नेसायचं चाललंय, काही नवीन घेतलेली नाही आहे, पण एक जराशी वेगळी, तुम्ही कधी पाहिलेली नाही अशी साडी ती नेसणार आहे. आणि काय काय पुढे असणार आहे, आमच्याकडे वडफळं करतात मराठवाड्यात, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. आणि चला आता लागू कामाला. आता जेवणाचं बऱ्यापैकी आवरलेलं आहे, म्हणजे जेवण म्हणण्यापेक्षा टिफिनचं आवरलेलं आहे, कारण की आपला जो नैवेद्य वगैरे असणार आहे तर तो वडफळांचा असणार आहे, त्यामुळे त्या गोष्टी थोड्या वेळाने करूच आपण, कारण अगोदर त्याचा टिफिन देऊन त्याला पाठवलं की मग थोडंसं निवांत होतं. त्याच्यासाठी इकडे भेंडी बनवलेली आहे आणि या इकडे दिसत असेल तुम्हाला तर बटाट्याच्या काचऱ्या, म्हणजे काय म्हणू शकतो आपण, ही फिंगर चिप्स टाईप, त्याला आवडतं हे जरासं, पण हे घरगुती आहे. आणि इकडे हे भेंडी, त्यासोबतच आज मटकी आहे मोड आलेली मस्त अशी, आईला वगैरे गोळ्या घ्यायच्या असतात त्यामुळे मग नाश्ता आणि या सगळ्या गोष्टी तर आहेतच. दूध तापतंय आणि इथे महत्त्वाचं म्हणजे पिल्लूला मी काय देते असं खूपदा विचारतात, थोडक्यात दाखवते. तिच्यासाठी इथे ज्यूस बनवलेला आहे आणि हा जो आहे ना ज्यूस, हा याच्यामध्ये आम्ही खजूर घालतो, साखर वगैरे काही घालत नाही. आणि त्याच्यामध्येच म्हणजे कुठलंही फळ असेल, आता याच्यामध्ये आहे ॲपल, चिकू आणि त्याच्यामध्येच खजूर, त्यातल्या बिया काढून ते मस्तपैकी मिक्सरला फिरवून घेतलंय. साखर शक्यतो अवॉइडच करतोय. तर चला आता आईला वगैरे नाश्ता देते, पिल्लूला हे ज्यूस देते आणि त्यानंतर मग पुढे काही जी वडफळं वगैरे त्याची रेसिपी तर आपल्या चॅनलवर आहेच ऑलरेडी, त्यामुळे शक्य झालं तर शेअर नक्कीच करेन. जर पुरणाचं वगैरे हे असतं आजच्या दिवशी की पुरण घालतात काही जण, काही भागामध्ये गुळाच्या पोळ्या करतात, तर ते कसं काय मॅनेज होतं ते बघूया. आता पुरण घालण्यासाठी इथं मी डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची आणि कुकरला लावते. थोडीशी हाय पोनीटेल जर घातली ना तर इथपर्यंतच राहिलेत माझे केस आता, आणि हे स्ट्रेट केलेत म्हणून ना आता जेव्हा हे वॉश करेन ना मी असे असे जेव्हा माझ्या मूळ वेवी याच्यात येतील त्यावेळेस तर इतकेच होतात हे, म्हणजे आकसल्यासारखे. वडफळ करायला आहे, तिकडे आपली पुरणाची डाळ शिजत आली आहे. हाय फाय दे गं पिलू मला, high five high five high five, ये ये बहुत बढिया, high five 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 high five.
Vitthal Vitthal Vitthala Hari Om Vitthala.
है ना यमी.
ही वडफळ.
होय.
फळाचाच नैवेद्य असतो हो वडाला.
हा निवद हे जसं आहे आज, दुसरा कोणचाच निवद नाही.
हम्म. बर बर बर. आणि तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
<laughs> बर बर बर.
लहान आणि पार्टीला नेऊन थांबतो.
अरे बापरे, मजा आहे मग. <laughs> पाठीमागे लागली होय गाडी पार्किंगला.
गाडी सर्व्हिसिंगला लावली तिकडं.
हा हा हा.
काम कधी होणार आणि मग तुम्ही किती वाजता येणार आणि कसं काय असणार?
सांगतो फोन करून, मग आपण आल्यानंतर जाऊया. हा हो.
येणार आहात तुम्ही वडाला फेऱ्या मारणार आहोत? सव्वाशे का उलट्या? हा सव्वाशे का उलट्या? तर चला आता आईने वडफळ वगैरे पण बनवलेली आहेत आणि आता वडाला जो नैवेद्य दाखवला जातो तर आमच्या मराठवाड्यामध्ये जनरली वडफळाचाच नैवेद्य असतो. ती तळली जात नाहीत तर ती उकडवून मगच ती वडाला आपण अर्पण करत असतो आजच्या दिवशी. तर ही मी आता छानपैकी उकडवून घेते, बाकीची सगळी तयारी करून घेते मी पूजेची. आणि हे आल्यानंतर खरं तर मी आत्ता थोड्या वेळानंतर लगेच जाणार होते, पण त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांचं काम आहे तर ते गेलेले आहेत, ते जेव्हा वापस येतील त्यांच्या कामावरून तर त्यावेळी मग ते म्हटले की आपण जाऊया. तर बघू आता किती वेळ लागतो त्यांना.
आता आपली वडफळं इकडे तयार होत आहेत, म्हणजे उकडत आहेत, तोपर्यंत मी बाकीचं सगळं जे काही cleaning वगैरे आहे ते करून घेते. कारण की इकडं हॉलमध्ये ना जरासं बाळ काय करतं ते काही उचलून तोंडात घालतं, त्यामुळे झाडून किती वेळा काढलं तरी दोनदा तरी ॲटलिस्ट दिवसभरात आपल्याला फरशी पुसायला लागते, म्हणजे लागतेच. घरात ज्यांच्या लहान बाळ आहेत ते रिलेट करतील. यायला उशीर झाला तर मग असा विचार करते की क्लास वगैरे तोपर्यंत होईल माझा, म्हणजे मी निवांत तिकडे शूट पण घेऊ शकेन आणि पूजा पण व्यवस्थित करता येईल शांत चित्तानं वडाची. त्यामुळे मग क्लास घेऊन जायचं असंच शक्यतो जास्त तर आहे, कारण आत्ता जायचं म्हटलं की पळ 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 जावं लागेल, पटकन तिथलं आवरावं लागेल, कारण क्लासचा टाईम होईल, मग ते व्यवस्थित होणार पण नाही. त्यासाठी म्हणून मग हे आल्यानंतर वडाला जाणार पूजा वगैरे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतीलच पुढे ब्लॉगमध्ये. छान शंभर झाली आहे मस्त मस्त, हो ना हो ना. डाळ वगैरे छान शिजली आहे, तर मी इकडे आता ना येळवण्याची आमटी करते, आमच्या मराठवाडा स्पेशल काळा येसूर टाकून, कारण त्याच्यामुळे खूप चव वाढते त्याची. आणि ते डाळ कुटून घेतली आहे, दिसत असेल उकळत तुम्हाला, अगदी मऊ झालेली आहे ती पुरणाची डाळ आणि ही आमटी खूप अप्रतिम लागते.
आता स्वयंपाक आपला होत आलेला आहे. इथं मस्त अशी कटाची आमटी, गरमागरम भात, पुरणाची पोळी आणि तूप दूध असणार आहे. आणि इथं तळण सुद्धा जास्त काही नाही, परंतु पापड तळत, आज भजी नाही केलेली आहे. आणि इकडे दिसत असेल तुम्हाला आमटी तयार होते. खरं आई म्हटली की त्याचं जे काही पाणी आहे ते आणखी वाढव, म्हणजे आमटीची जी थिकनेस असते ती तिला जास्त घट्टसर आवडत नाही, त्यामुळे मग इकडे गरम पाणी करायला पण ठेवलं आहे मी. तर तिच्यापुरतीच इकडे बाजूला पण फोडणी देते, कारण त्यासाठी मी इथे अजून थोडंसं हे ठेवलं. ती खूप भारी होते. तुम्ही कशा पद्धतीने करता ते सांगा. आमच्या मराठवाड्यातली जी पद्धत आहे ती येसूर घालून ही पुरणाची आमटी केली आहे. काही ठिकाणी मी पाहिलंय की पुरणाची आमटी वाटण करून मग ती फोडणीला घालतात, पण आमच्यात वाटण नाहीत करत, खोबरं फोडणीला घालतात आमच्याकडे, ते पण सुकं खोबरं, ओलं नाही. तर थोडासा फरक आहे. तर चला बऱ्यापैकी आता स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे. आणि आता मला असं वाटतं की मी क्लासला सुट्टी द्यायला पाहिजे होती का, कारण की खूप साऱ्या महिलासुद्धा आपल्या क्लासमध्ये आहेत, तर त्यांना थोडंसं ते कसं काय ॲडजस्ट करणार आहेत काय माहीत, पण मे बी माझ्यासारखंच त्या पण ॲडजस्ट करतील की मला क्लास घ्यायचा मग मी इकडचं सगळं आवरून तिकडे जाणार आहे. तसंच त्या पण आज थोडंसं लवकर उठल्या असतील दररोजच्यापेक्षा. आणि सण म्हटलं की बघा पहाटे 5, 5:30, 4 पासून सुद्धा काही जणींचं routine सुरू होतं. तसं माझं 5ला सुरू झालेलं आहे की सगळ्या गोष्टी सकाळच्या आवरणं, स्वच्छता, ह्या त्या गोष्टी, आणि त्या काही शॉर्ट व्हिडिओ असतात, काही प्रमोशनल असतात, असं खूप काही आहे. सो आत्ता मे बी हे आलेत, बेल वाजली, बघते मी. चला इकडे आपली आमटी फोडणी झालेली आहे.
किती वाजले?
हो, आणि हे दळप वगैरे पण आणले येतात. थोडं उशिरा जायचं काय होते.
आमटी
ए बाबा, बघूनच असं वाटायला लागलं की पिऊन टाकावं सगळे. आलो स्त्रीला घेऊन आलो मग मस्त.
वडाला जायचं नाही.
आधी फेऱ्या मारून येतो की मी 2-4 मारून आले, आता तुझ्यासोबत 2-4 मारून.
आवाज येत असेल तुम्हाला, माझ्या इकडं पोळ्या होत आहेत, दाखवते तुम्हाला. पुरणपोळी पण आपली इथं होत आलेली आहे. या इथे काही झालेल्या आहेत. झालं आता एवढ्यातच. चला आता पिल्लूचं रडणं चाललंय, तिच्याकडे जाते थोडं. आता पटकन बाळासाठी खाऊ बनवून घेते आणि जायचं आहे आपल्याला, कारण जो मुहूर्त असतो त्या वेळेमध्ये पूजा होणं गरजेचं असतं. सो आता हे पण आलेले आहेत, तर आम्ही म्हणण्यापेक्षा मी तयार होते, ते असेच येतील.
नाही, मी पण तयार होतो की लिपस्टिक लावतो, लाली बिली काय लावायचं लावतो की.
ला ला मस्त प्रोडक्ट.
हा
चला आता पूजेला जाण्यासाठी मी पटकन तयार होते, साडी नेसते. आता आवरून झालंय माझं, काही केसाचं तर करता येत नाहीये सध्या, कारण अरे बाळा हे हवंय, हे हवंय, हे हवंय, हे डॉल डॉल क्यूट क्यूट
बघू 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 बघू, आ बघू बघू बघू, लय सुंदर दिसायला लागले की एक पिल्लू. <laughs> स्त्री बघ रे तिच्याकडं.
ए चिंगे.
तो चिंगी म्हणलाय तुला, चिंगी म्हणलाय तुला.
मी खाली उचल करायचं एवढं तरी करते.
लावूया एक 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 एक.
तसं तिचा हात बंद.
तिला घ्यायचं असते, काढते ती, ठेवत नाही. बघ तू इकडे बघू बघू इकडं. अरे बापरे.
ते खूप स्मूथ आणि असे एकदम सिल्की केस आहेत, त्यामुळे हे राहील असं सांगता येत नाही, पण दोन बसवलेत.
<laughs>
ती काय करते असं थोडंसं हे झालं की लगेच
हो, आणि डोळ्यावर येतात. काय म्हणली वर्षा, मी काय मेकअप वगैरे करणार नाही, उगाच जस्ट निघणार आहे. आणि 2-3 तास झाले.
एवढे वेळ आहे तरी का माझ्याकडे?
<laughs> अरे किती नटावं, किती नटावं.
जेन्युइन सांगायचं, माझ्याकडे तेवढा वेळ आहे नाही. माझ्याकडे 3 तासाचा वेळ आहे का एवढं तुम्हीच प्रामाणिकपणे सांगायचं आणि मग म्हणायचं की हा बरोबर आहे, मी एवढा वेळ लावला.
आजचा आणि vat savitri poornima आणि
किती सुंदर दिसावं. आमच्यासारखे जरा थोडस गम पावडर केलं तर गोष्ट वेगळी आहे ना.
वटसावित्री आणि संक्रांत हे दोनच दिवस हक्काचे आपले नटायचे असतात.
हा, असं का?
होय, फॅन्सी
बघा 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 बघा.
पार्लरमध्ये तर गेलं नाही, घरच्या घरी केलं.
हम्म
चला बाळाला पण तयार केलं. यावेळेस पिल्लू आहे वटसावित्री पौर्णिमेला.
हम्म.
गेल्या वर्षी पोटात होती.
हो ना. आणि तब्येत आहे ना हिची खूप कमी होती प्रेग्नेंट असताना सुद्धा, आहे ना?
पोट फक्त पोटात जास्त दिसत होत.
हा, आणि आता तब्येत छान झालेली आहे, त्यामुळे शान मारायला लागली ती.
शांत कशाला मारायला,
हा हा. आणि आता बघा आमच्या लग्नाला आहे ना किती वर्ष झालेली आहेत, गेस करा, गेस करा.
सगळ्यांनाच माहिती आहे जे आपल्या family मेंबर आहेत त्यांना.
<laughs> आणि आहेत ना आपल्या family मध्ये, त्यांना सर्वांना माहित आहे, पण नवीन आहेत आपल्या चॅनलवर, ते गेस करा की आत्ता या सिच्युएशनला आम्हाला असं बघितलं, हो असं जोडीने बघितलं तर किती वर्ष झालेली आहेत आमच्या लग्नाला, गेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा.
बरं, आणि मेन गोष्ट म्हणजे ना म्हणजे बरं किती वेळात
हा, आणि कोण कोण सुंदर दिसते सांगा, मेकअप करून आणि विदाउट.
असं उजाडत आहे
असं प्रकाश आला म्हणजे बिलकुल नाही, बिलकुल नाही, अंधारात होते.
आता.
तिकडे बघ, मी जरा मला सनलाईट आला पाहिजे का असं, मी जरा कसं काळा सावळा आहे ना, त्यामुळे मी सुंदर दिसलं पाहिजे आणि तुला ब्लर करून टाकतो ताप.
बरं अंधारात पण काही इश्यू नाही. चला बरं ऐका ना, मी काय म्हणते की तुम्ही काय म्हटलेले की मोजून टायमिंग देतो तेवढ्या वेळात रेडी व्हायचं. मी सगळं घरातलं आवरून, क्लास घेऊन, बाळाचं बघून, तिचं सगळं करून, स्त्रीचं आवरून, त्या सगळ्या गोष्टी अप टू डेट आवरल्या की नाही
मी पण काम करून नेऊन परत आणून पिलूला बघून थोडा वेळ परत बाहेर जाऊन सगळे काम करून मी तुझ्यासोबत आहे.
सोडून आणून.
<laughs> ऍक्च्युली ना खूप काम, खूप खूप काम करते.
बरं उठल्यापासून किती तास मारले,
शाबास, very good, very good, very good, very good.
कितीला उठलेले मी अजून बसलेले नाही तेव्हापासून, पहाटेपासूनच चाललेलं आहे हे routine. बाय the way nut कशी वाटते सांगा.
हा.
चला, आणि हा हे जे ब्लाऊज आहे ना सध्या फक्त एवढंच मला बसतं, त्यामुळे मी सगळ्या साड्यांवरती हेच करते, त्यामुळे ब्लाऊजकडे अजिबात लक्ष देऊ नका की तेच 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 तेच.
<laughs>
चला रेडी झाले मी.
हम्म.
मला वाटलं पण नव्हतं एवढी पण तयार होऊ शकेल, कारण एकदम काही भारी अशी साडी नाही आहे. 800-900 रुपयाची फक्त ही साडी आहे. आपण महावीरमध्ये मागच्या वेळी घेतलेली ती, तर त्यामुळे काही एवढं पण मी करू शकेन.
हम्म. कसं आहे सुरत ब्रँड आहे ना, ब्रँड मी असा चॉईस केलाय ना, कमीत कमी स्वस्तातल्या साड्या चांगल्या दिसायला असा ब्रँड चॉईस केला.
ऐका आता बरं, पिल्लूचं पैंजण वाजतं म्हणजे तिकडे रांगत येते तर जाऊ.
महागड्या साड्या घ्यायची गरजच नाही आम्हाला. हा. हो.
खरं सांगू का, तिचंच हे सगळं क्रेडिट आहे की तिने मला तयार होऊ दिलं एवढं तरी, नाही तर मला वाटलंही नव्हतं की मी आज काही तयार कर.
हम्म. नवऱ्याचं पण क्रेडिट आहे, नवऱ्याचं पण क्रेडिट आहे, थोडंफार तरी आहे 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 आहे.
चला, यांचंच सगळं क्रेडिट आहे, म्हणूनच मी नटले आणि म्हणूनच हे सगळं घातलंय.
हा.
हे पण त्यामुळेच घातले, हे त्याच्यामुळेच घातले नव्हे.
हा. मी आता आहे ना अगोदर जाऊन
तर आईला तेवढं जास्त चालायला होत नाही, गुडघ्यांचा त्रास आहे, त्याच्यात ती आत्ताच आजारपणातनं बरी होतीये, मग उगीचच तिची दगदग नको म्हणून तीच म्हटली मला की मला ना इथेच पूजा करते, कारण की आपल्या गॅलरीमध्ये 2 झाडं आहेत वडाची, तर त्यातलं सगळ्यात छोटं उंचीला कमी असलेलं जे आहे ना, जे ती खुर्चीत बसून पूजा करू शकेल अशा पद्धतीचं तिच्या तिथे ठेवलं आहे मी. आणि छानपैकी तिने पूजा वगैरे केली, वडफळं ते नैवेद्याला अर्पण केलेली आहेत. आणि तुमच्याकडे काय अर्पण करतात ते सांगा आजच्या दिवशी.
झालं.
उदबत्ती लावायची लागत.
आणि इथेच आईने पूजा केली आणि त्यानंतर मग मी वडाला जायला निघाले. पायाचा त्रास होतोय त्यामुळे आईने घरी इथंच वडाची पूजा केली आहे. आपल्यात वड आहे खरं तर इथं गॅलरीमध्ये, पण मग ती म्हटली की नको एवढ्या दूर चालत, म्हणजे तिला थोडंसं त्रास होतोय त्यामुळे, फक्त बाकी काय नाही. येतो ताई
श्रीचं म्हणणं आहे मी घेणार तिला.
श्री, तुला येत नसतं बा, नको रे भैया आपदा करू लेकराची.
<laughs> कसा घेतोय बघा.
डबल उघडून बंद होत्या पप्पा. नाव कुठं?
माझ्या नाकातल्या ना तिला बघायली येते. त्यावेळेस सहकुटुंब सहपरिवार श्री पुढे गेलेला आहे.
हा हो,
आणि माहिती का, दरवर्षी वडाला जाताना श्री सोबत असायचा. गेल्या वर्षी ही पोटात होती, यावर्षी काकेत आहे, पुढच्या वर्षी दुडू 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 पळेल.
पळत पळत जाईल दोघात.
तर हे जे आहे ना, हे आमच्याकडे नसतं बरं का, पण इथे कोल्हापूरमध्ये हे कंपल्सरी, म्हणजे जेव्हा आपण हा धागा वगैरे आणायला जातो ना, तर त्यावेळी हे पण त्यासोबत देतात. तर सगळं सुवासिनीचं काळे मणी किंवा बांगड्या आणि शृंगाराचं साहित्य थोडक्यात असतं. तर या सगळ्या गोष्टी. आईने पूजा केल्यानंतर जेवण झालं की लगेच गोळी घेते आणि त्यावेळी तिला थोडंसं झोपायला लागतं. त्यामुळे मग तिचा जर डोळा लागला चुकून आणि गाढ झोपी गेली तर बाळ उठलं तर म्हणून आईच स्वतः म्हटलेली की तिला पण घेऊन जाशील का, आणि जवळ आहे तर मग त्यामुळे आम्ही बाळाला पण सोबत घेऊन गेलेलो. आणि माझी पूजा होईपर्यंत श्री तिला घेऊन उभारला होता असं काकेत हलवत, तर एवढं ते गोड वाटत होतं ना.
लय प्रेम आहे बायकोचं माझ्या, त्यामुळे जास्त मारले मी, मोजली 7 पेक्षा जास्त मारले.
7 नाही 7.
हा
तुम्ही नोटीस केलं असेल, सगळ्यात सुरुवातीला आपले कोल्हापूरमधले वटसावित्री पौर्णिमेचे व्हिडिओज तुम्ही 2 वर्ष पाहिले असतील, त्यानंतर ढोराळ्यातलाही पाहिला असेल आणि त्याचबरोबर लांबजण्यातलाही. तर त्यामध्ये एक गोष्ट मला कॉमन वाटते ती म्हणजे ओटी भरणं. आमच्याकडे एका जागी असं खाली बसून एकमेकीला हळदी कुंकू लावून ओटी भरली जाते.
आणि मराठवाड्यात ओटीला तांदूळ न घालता गहू घातले जातात वटसावित्रीच्या पूजेसाठी. आता काही भागामध्ये ते थोडीशी परंपरा वेगळी वाटली मला.
आणि त्यानंतर सुवासिनींचा आशीर्वाद घेतला जातो आणि अशा पद्धतीने संपन्न झालेली आहे आपली यावर्षीची vat savitri poornima.
<laughs>
श्री बाळ सगळेजण खूप छान वाटते खरं तर. आणि ह्या आपल्या यूट्यूब family मेंबर आहेत सुदैवाने, आणि ते म्हणत होते की बाळ खूप गोड आहे वगैरे. त्यानंतर मग त्यांच्याशी थोडा वेळ गप्पा मारल्या आणि आम्ही निघालो घरी येण्यासाठी बाय बाय करून. बाळाला घरीच सोडायचं म्हटले हे.
तर आहे ना मी वडाची फेरी घेणार आहे, कारण आहे ना मला
एवढ्या हळू का बोलताय तुम्ही?
<laughs> म्हणजे हळू बोलायचं आणि मोठ्यानं बोलायचा प्रश्नच येत नाही. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, असं पती पत्नी हे नातं आहे ना बोथ एंडने बघा, दोन्ही बाजूनी असलं पाहिजे, तेवढंच प्रेम जिव्हाळा असला पाहिजे. वादविवाद कुटुंबामध्ये आपलं संसार पुढे चालवण्यासाठी होत असतात. आपणच बघा, आता माझ्या घरचं बघायला गेलं तर आई वडील एकमेकाला कामाच्यामुळं व्यापामुळं वगैरे चिडायचे. आम्ही ते अनुभवले, बघितलंय. आई वडिलाला कावायची, वडील आईला कावायचे. परंतु कसं ज्यावेळेस दोघांच्या एंडनं कुणी आजारी पडतात व त्यांना कुणी जर अपोज करत असेल कुठले, तर लगेच आई धावून येत होती किंवा वडील धावून येत होते आणि त्यांच्या परस्पर, हां तेच की, आणि त्यांच्या परस्पर आम्हाला सांगायचे की बघ तुझ्यासाठी बाप दिवस आणि रात्र कष्ट करतोय, आणि वडील सांगायचे आई मरमर मरते तुझ्यासाठी, असं ते नंतरून तारीफ करायचे.
ते एक होतात. आईसाठी वडील, वडिलांसाठी आई.
अशा पद्धतीनं असतं हे बॉन्डिंग आहे ना. वादविवाद, मतभेद किंवा कुरबुर आपली घरातली चालू असते, परंतु दोघांसाठी खूप महत्त्वाचं नातं आहे आणि दोघांनी इगो बाजूला ठेवून आहे ना सामंजस्यानं पुढे चालणं गरजेचं आहे. आता हे थोडंसं खटकण्यासारखं आहे, कारण इगो मला पण येतो, हिला पण येतो, सगळ्याच असतो, ते इनबिल्ट आहेत त्या सगळ्या गोष्टी, पण <laughs> तर चालायच्या, पण समजून घेऊन चाललं ना तर नातं खूप पुढे चालतं. आणि हेच आम्ही व्लॉगच्या माध्यमातून वगैरे सांगायचा प्रयत्न करतो. त्यामुळे आहे ना मी पुढाकार घेतोय. आणि मी आहे ना आता मी काय म्हणतो, कोणालाही वाटणार की अशी बायको मिळावी आहे की नाही, संस्कारी, कष्ट कुटुंबासाठी करणारी वगैरे, तर आहे ना पुढील 7 जन्म नाही, कित्येक जन्माला हीच बायको मिळावी म्हणून मी आज वडाचे फेरे घेतो आहे. लास्ट टाइम आपण काय केलं, तुम्ही हिला उचलून आम्ही सोबत फेरे घेतले होते, परंतु आज आहे ना मी एकटाच घेणार आहे. हे थोडंसं
आणि याच्यावरती तुम्हाला खूप साऱ्या निगेटिव्ह कमेंट्स येणार आहेत बाय the way, खूप साऱ्या येणार आहेत.
उद्या काय हरकत नाही. कसं आहे माहिती आहे का, आपले याच्यातनं मेसेज एवढाच, आज दिखाऊपणा करायचा नाही अथवा याच्यातनं दुसरा काय नाही, एवढाच उद्देश आहे की दोघांनी ते दोघंही तितकेच व्हॅल्युएबल आहेत या नात्यामध्ये, दोघांनी एकमेकाला समजून घेणं गरजेचं आहे.
निश्चितपणे त्यावरती बोललं जातं. आणि हे वैयक्तिक आहे, कुणाला कुणासाठी काय वाटावं हे कंपल्शन नाही आहे.
हां हो
हे ज्याचं त्याचं वैयक्तिक मत आहे आणि ज्या त्या व्यक्तीनं ते तेवढा प्रत्येकाला अधिकार आहे की आपण आपल्याला जे वाटते ते वेगवेगळ्या पद्धतीने एक्सप्रेस करू शकतो.
हां
सो ते प्रत्येकाचं एक्सप्रेस करण्याचं माध्यम वेगळं असू शकतं.
हां. आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये घटस्फोटाचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे की नाही, फक्त इगो आणि किरकोळ गोष्टीमुळं. तर ते बाजूला ठेवून आहे ना आपण पुढे चाललं पाहिजे. श्रीचे फ्रेंड्स वगैरे आले आहे की नाही? <laughs> हा.
म्हणजे शूट करण्याची काय गरज आहे? वैयक्तिक तुमच्यापर्यंतच हे असायला हवं असं काय वाटत नाही तुम्हाला?
बरोबर आहे, परंतु काही गोष्टी आहे ना, आता बघा हेअर डोनेशन हिनं केलं, काही गोष्टी दाखवल्या पाहिजे. का माहिती आहे का? कारण त्या गोष्टी ॲक्सेप्ट इतरांनी बी केल्या पाहिजेत असं आहे. कारण जर कॅन्सरग्रस्तांसाठी हिनं हेअर डोनेट केले, ती गोष्ट ॲक्सेप्ट करावी इतरांनी, जेणेकरून इतरांना मदत होईल. त्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत.
मग यातनं काय करायचं तुम्हाला साध्य?
आता ह्याच्यातनं मला एवढंच इंडिकेट करायचं आहे की कसं दोघाला तेवढी नात्याची गरज असावी. आणि हो आहे ना, मी आता फेरे मारतोय वडाला म्हणून आहे ना, तुम्ही पण असं म्हणू नका. ताई लोकांना माझ्या हात जोडून विनंती आहे की बघा दादाने असं केलं, तुम्ही तसं काय नाही, त्यांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि दाखवावंच असं काही नाही, फक्त मी माझं व्यक्त करतोय. तर असं काही नाही की माराव्यात फेऱ्या. तर इथं वडाला फेरी घेण्याचा एवढा एकच उद्देश आहे की स्त्री सन्मानासाठी आणि कसं आहे, स्त्रियांना रिस्पेक्ट करावा, त्यांच्या जागी एकदा जाऊन बघावं, ती भावना काय असते, ते एवढं डिवोशन आपल्या कुटुंबासाठी आपल्यासाठी देतात, तर आपल्या बाजूनं पण एखादं पाऊल उचलावं. तर हे एक माझं आहे ना वैयक्तिक मत आहे आणि ते मी इथं व्यक्त केलेलं आहे आणि हे दाखवलेलं आहे. तर याचा कोणी गैरअर्थ घेऊ नये अथवा जर फेऱ्या मारल्या तरच प्रेम असते अशातलाही भाग नाही. फक्त एकच आहे, एक काहीतरी थोडा पॉझिटिव्ह मेसेज जाण्याच्या उद्देशानं हे मी पाऊल उचललेलं आहे. तर एकदा कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. धन्यवाद.
कस तर वाटलं का नाही?
नाही काय त्याला मला वाटलं की हीच बायको परत परत मिळावी म्हणून मी मारलं.
ते बघत होते त्यावेळी कसं वाटत होतं?
परिवर्तनाच्या दृष्टीने एखादं पाऊल टाकतो ना, तर बघणारे नाव ठेवणारे भरपूर भेटतील आपल्याला.
आणि ते मला
त्यामुळे आहे ना, आपण चांगलं करत असेल तर भिण्याची बिलकुल गरज नाही.
आणि जेव्हा मी पहिल्यांदा मारताना फेऱ्या बघितलेल्या ना मला, तेव्हा मला वाटलेलं की हे मुळ त्या दिवशी की मुळातले हे वडाच्या झाडाच्या मुळ्या अशा गोल गोल बांधून ठेवायच्या असतात.
चला.
आणि आता मला कळालं की 7 फेऱ्या का मारायच्या असतात, 7 जन्म तेच लग्न व्हावं.
अरे बापरे.
चला, गुड बॉय माझा.
आपल्यासोबत पिल्लुडी होती, पण ती आता झोपली आहे, कारण तिला आम्ही मध्येच हे येऊन घरी तिला इथं झोपून आलो.
हा, आणि वडाचं झाडा जवळच होतं आहे की नाही. चला फायनल घरी आलोय आम्ही. आणि बऱ्याच जणाच्या आम्ही फेऱ्या मारत असताना भवया उंचावल्या होत्या आहे की नाही. चोरून चोरून काही लोक बघत होते.
फुलपात्र.
योग्य आपण बाळ झोपली ना असं बाळ मांडीवर आहे.
त्याला पाया पडायला पाहिजे. आणि इथली प्रथा खूप वेगळी आहे.
होय होय. कशी?
तिथं ना ओटीचं आहे, आपल्याकडे वेगळंच आहे.
होय होय.
गहू आपल्याकडे घालते ओटीला आहे की नाही, आणि इथं फळं, जी काय फळ आंब्याची ओटी भरायची, केळीची ओटी भरायची, असं होतं तिथं.
होय. होय होय.
दोन होय.
होय.
आणि पिलुडी खूप खुश होती, पण तिला खूप झोप येत होती, म्हणून मग आई
तिला का तिच्या ताटात झोप काढायची.
हा, खूप झोप येत होती तिला. तर बघा, मला माझा जेवढा वेळ आहे माझ्या कामाचा ते सोडून राहिलेल्या वेळामध्ये मी कुटुंबासोबत आनंदी राहण्याचा प्रयत्न करतो. तर तेवढ्या वेळामध्ये ना आम्ही सदुपयोग करतो, मस्त आनंदाने राहतो. परत हिचं जे अविरत काम चालू आहे ना त्याच्यामध्ये थोडीशी झाली हेल्प तर करायचा प्रयत्न करतो.
आपली नेक्स्ट बॅच सुरू होते येत्या 25 तारखेला, म्हणजे 25 जूनला. कारण आत्ताच खूप साऱ्या इन्क्वायरीज आहेत आणि असं होतंय की म्हणजे जेव्हा आपण अनाऊन्स करतो तर एक ते 2 दिवसातच बॅच फुल होते आणि त्यामुळे मग बाकी कॉल येत राहतात आणि इन्क्वायरीजमध्ये म्हणतात की आता कर ना आम्हाला ॲडजस्ट त्याच्यामध्ये, किंवा मग आता इथून नवीन बॅच सुरू कर. तर मला टाईम मॅनेज करणं थोडं त्यामुळे अवघड जातं, प्लीज समजून घ्या तुम्ही. तर आपण काय करूया की नवीन बॅच 25ला घेऊया, जेणेकरून ही बॅच माझी संपेल आणि मला तुम्हाला व्यवस्थित टाईम देता येईल.
हा, वेळ देता येईल.
त्यासाठी मी ती पोस्टपोन करते. काही जण नाराज होत होते की 15लाच तू सुरू कर आणि खूप पुढे जाते, आम्हाला याच बॅचला हवं होतं, बघ ना ॲडजस्ट झालं तर. मग त्यासाठी आत्ताच सांगते की आपली बॅच 25 जूनला सुरू होते आणि तुमच्या सोयीसाठी त्या सगळ्या गोष्टी वेळेचं मॅनेजमेंट होण्यासाठी म्हणून आम्ही ती पुढे ढकललेली आहे. सो तुम्हाला ॲडमिशन्स घ्यायचे असतील तर लवकर आत्ताच घेऊन ठेवा आणि ते नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, त्याच्यावरती तुम्ही डिरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. शक्यतो व्हॉट्सअप करा. तर मी चला या नोटवरच आजचा हा वटसावित्री पौर्णिमेचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.